होता ना, मिस कॉल बघितला म्हणून केला होता लगेच.
ना ना दुसरा कॉल होता ना दुसऱ्या फोनवरती, त्याच्यामुळे मला ते शक्य झालं नाही उचलायला एकाच वेळी.
Okay okay okay.
हां, काय काय कसं काय वाटतं आहे काय फरक?
आहे, पण कसं आहे माहिती आहे, रिस्पॉन्स काही लोकांकडे कसं आहे, त्यांच्याकडे डॉक्युमेंट नसल्यामुळे मी पुढे जाऊ शकत नाही, असे प्रकार होतात. आणि दोन दोन मुलं असलेली, तीन तीन मुलं असलेली, तर एखादा अपत्य मी चालेल, ऍक्सेप्ट करायला तयार आहे.
हां. बरोबर.
पुण्याचं एक होतं, म्हणजे ऑलमोस्ट त्यांचं चांगलंच होतं सगळ्या गोष्टी, असं काही हे नव्हतं, पण त्यांच्याजवळ डॉक्युमेंट नव्हते.
हां हां.
आता मी कसं आहे, गव्हर्नमेंट सर्व मी काय काय ॲक्च्युली काय होतं हो साहेब, मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि मला कोणत्या फॉल्टमध्ये राहायचं नाही आहे.
बरोबर बरोबर. नको तसं फसायचं नाही कुठे. होय होय.
कारण कसं असतं, असे प्रकार कधी कधी कसे घडतात त्या बघितलेल्या गोष्टी आहेत.
खरं आहे खरं आहे.
मी लग्न दुसऱ्याबरोबर केल्यानंतर समोरची जी पार्टी असते तो कंप्लीट केल्यानंतर मलाच त्रास होणार त्या गोष्टीचा, असं आहे.
होय होय होय. खरं आहे.
त्याच्यामुळे मी त्यांना बोललो फक्त मला डॉक्युमेंटची जरूरत आहे, बाकी मला असं काय नाही, मुलगी वगैरे एखादी चालतं, मला काय प्रॉब्लेम नाही.
हां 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 हां.
आणि तसं भविष्यात कोणाचं तरी भलं होणार माझ्यामुळे हे मला पण माहिती आहे, कारण मला काय सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे माझी, असं नाही आहे, चांगला जॉब आहे, पण तसं पाहिजे तसं अजून नाही आहे.
हो हो. हो हो हो. पण कॉ कॉल कॉल तुम्ही सांगितलेलात कोणाचे तरी कॉल आले होते, भेटायला जाणार होतात, ते काय झालं?
मी नाही बोललो भेटायला वगैरे जाणार होतो.
तुम्ही काहीतरी बोलला होतात ना पहिलं, म्हणजे कोणतरी आलं होतं तुम्हाला कॉल ते.
नाही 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 मग तसं काही नाही.
हां, मग दुसरं कोणतरी बोललं असणार, लक्षात नाही माझ्या.
दुसरे बोलले असतील, कारण मी नाही बोललो.
बरं, मग आता का किती रिस्पॉन्स आले तुम्हाला?
मला नाही म्हटलं तरी एक आठ दहा रिस्पॉन्स आले, पण सगळे वेगळेच होते सगळे. म्हणजे दोन तीन मुलावाला वगैरे नाही आहे, डिवोर्सचे पेपर्स नाही आहे, असे.
हां. तुम्हाला मुलं नाही आहेत ना?
मला मुलं नाही आहेत.
हां हां हां. हो, कशाला हे करताय, थांबा थोडं, अजून येतील ना कॉल.
नाही नाही, माझा काही नाही, मी वेट करतो, असं काय प्रॉब्लेम नाही. <laughs>
हो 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 हो. येतील हळूहळू मी.
ॲक्च्युली कसं आहे, माझे वडील आत्ताच ऑफ झाले ना, तर मी म्हटलं वर्षामध्ये तरी कोणतरी भेटेल तर ठीक आहे, कोणतरी समजदार पाहिजे व्यक्ती, असं नको, कारण पहिला पण मी फसून गेलोय, परत सेकंड मॅरेजला पण फसायला नको.
हां हां हां. खरं आहे खरं आहे.
जीवन कसं आहे ते चांगल्यामध्ये काढायचं बस.
खरं आहे खरं आहे. होय होय.
बाकी काय एवढे आपल्या अपेक्षा नाही कोणाला समोर किंवा काही नाही.
होय होय होय. आणि इतर ठिकाणपेक्षा जास्त चांगला अनुभव आहे की खराब आहे आमचा अनुभव?
नाही, ॲक्च्युली मी इतर ठिकाणी बघितलं तर मला आम्ही कसं ते त्यांचे मेंबर बनलो, पैसे भरले, पण ते समोरून असं आम्हाला काही भेटलंच नाही त्यांच्याकडे.
हां.
म्हणजे एकही व्यक्ती असे दिले नाही की बाबा बोलू शकता की त्यांचं प्रोफाईल बघून तुम्ही काहीतरी हे करू, असं काहीच नाही झालंय.
हां. हां हां हां.
म्हणूनच तर मला ते नाही जमलं, कारण फक्त पैसे घेतात पण समोरून असं काहीच नाही.
हो.
आता तुमच्याजवळ कसं हे ज्यावेळी मी हे केलं, नोंदणी केली, त्यानंतर मला एक आठ ते दहा लोकांचे फोन तरी आले कमीत कमी.
हां.
ही गोष्ट जुळत नाही तर गोष्ट वेगळी आहे, परंतु परंतु मी एवढा तरी विचार केला, म्हटलं एवढ्या लोकांचा रिस्पॉन्स आला तर कमीत कमी कुठे ना कुठे एखादा होईलच, येईलच.
बरोबर बरोबर. जुळणार असं काय ना, ते पण जुळणार. हो, होय होय होय.
ते समजतील खबरदार असतील त्यांना.
येणार येणार, शुअर येणार. हो आणि प कोण असं छेडछाड करणारे फोन नाही आले ना?
छेडछाड करणारा मला एकदाच आला होता, पण त्यानंतर तुम्ही मला सांगितलं ना आमचं असं कोणी नाही आहे, तर त्यानंतर मी त्यांना पण फोन करून सांगितलं, म्हटलं साहेब तुम्हाला जर काय पाहिजे असेल ना तर तुम्ही असं मला इनडायरेक्टली नको विचारू, माझं जे आहे ते मी गावडेंसंगत माझं हे कॉन्टॅक्ट झालेलं आहे, कारण तुम्ही त्यांच्या ऑफिसमधून बोलताय म्हणून बोल.
हां. हां. <chuckles> <chuckles> हां. बरोबर. बरोबर.
आज मला सुरुवातीला बोलले की तुमच्या ऑफिसमधून बोलतो म्हणून मी त्यांच्याशी बोलत गेलो.
<chuckles> हां, हां, हां.
आणि नंतर ज्यावेळी तुम्ही मला सांगितलं ना आमच्या इथे कोणी असं नाही आहे, मी आणि माझी मिसेस करतो, त्यानंतर मी म्हटलं आता असं कोण फोन करेल असं मला तरी वाटत नाही, केला तरी त्याला मी आता उत्तर देऊ शकतो, कारण कोणाचं हा हा
हो, हो, हो. हो. माझा आवाज सगळेच लोकं ओळखतात, असं काही इश्यू नाही. आणि मी मिसेसला तितकं अजून ट्रेन होते ती हळूहळू, वेळ लागेल तिला ट्रेन व्हायला. त्याच हां हां त्याच्यामुळे हां त्याच्या <chuckles> हां हां.
नाही नाही ते राहू दे, काय तसं काय विषय नाही त्यांचा, कारण केला तरी ते सांगू शकतात ना आणि आमचे गावड्यांचे मिसेस म्हणून असं हे चॅप्टर सारखंच होतं ते, मी बघितलं ते त्यांना ते बोलताना पण ते मला सांगतात लास्ट मोमेंटला, तुम्ही मी त्यांना सांगितलं ना की रिस्पॉन्स आले वगैरे काय काय त्यांना बोललो ना, तर ते मला सांगतात तुम्ही गावडे सांगा, त्यावर मला ते डोक्यात आलं की हा माणूस कोणतरी वेगळा आहे, म्हणजे दुसऱ्याची कॉपी करतात ना तो प्रकार चालला तो.
हां. हां. हां, हां. वेगळं आहे, हो. बरोबर. नाही आणि माझी कॉपी करत आहेत, कारण ॲक्च्युअल ना मी वेबसाईट पूर्णपणे फुकट ठेवली आहे ना. पूर्ण मोफत आहे, एकही रुपया घेत नाही.
ओके ओके हा त्यामुळे त्यांचं हे आहे बरोबर.
तर बरेच लोकं सांगतात आमच्याकडे मोफत आहे, मोफत आहे. मोफत काहीच नाही त्यांच्याकडे. मी बघितलं आणि
हो साहेब आता कालचीच गोष्ट सांगतो, मी चार दिवस झाले असतील, माझ्या काकीने, म्हणजे माझी काकी आहे गावाला असते, ते पेपरमध्ये तिने वाचलं, एक असं ऍड होती, ती ऍड होती, ते लोक फक्त मला ना एक असं स्क्रीन हे पाठवायचे, फोटो पाठवायचे, म्हणजे पोरगीचा फोटो नाही, ऍड केलेला ऍडचा जो फोटो असतो ना तो, म्हणजे त्यांनी डिटेल लिहिलं होतं एक मुलगी अशी अशी आहे, तुम्ही पहिले पैसे भरा नंतर तुम्हाला आम्ही त्यांचं डिटेल देतो, आता अशा पद्धतीची ऍड होती.
हां हां. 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 हां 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 हां. हां. बरोबर. अहो एक ना एक मी फोटो बघितला ना, तो फोटो मी ओळखत होतो एका मुलीला त्या.
त्यांना मी हा
आणि त्यांनी तो फोटो वेगळ्याच नावाने काहीतरी हे केला होता त्यांनी.
हो ते तसंच करतात ते. आणि मी काल काय केलं या गोष्टीला की म्हटलं एवढी माझी काकी बोलली तर आपण जरा त्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज टाकूया आणि बघूया.
हां.
तर काल त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज टाकला की साहेब तुमची फी किती आहे आणि तुमचं ऑफिस कुठे आहे, तर ते मला म्हणाले आमचं ऑफिस कोल्हापूरला आहे.
ब हां. बरोबर. बरोबर.
तर मी म्हटलं म्हटलं तुम्ही सुरुवातीला माझ्याशी बोलताना बोलला तर आम्ही सिंधुदुर्गातले आहोत, मग तुम्ही कोल्हापूरवरून सिंधुदुर्ग चालवत असाल तर हे मला पटत नाही, म्हटलं काहीतरी तुमचा फ्रॉड केसेस असतील.
हां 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 हां.
मी त्यांना सगळंच बोलून टाकलं आणि मी म्हटलं तुमचा नंबर ब्लॉक करतोय, त्यामुळे मला परत तुम्ही हे करू नका कॉन्टॅक्ट कुठच्या नंबरवर किंवा काही, कारण समोरचं हे समजून येतं ना काही गोष्टी,
बरोबर. बरोबर. हो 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 हो.
त्यामुळे त्यांना मी सांगितलं तसं ते.
हां, मला रिस्पॉन्स खूप छान भेटतो आहे, कारण प्रचंड कॉल येत आहेत. फक्त कालच जरा कॉल कमी होते. काल सत्तर कॉल आले फक्त.
बा बाकी रोजच्या रोज प्रचंड कॉल असतात, कंटिन्यू वेटिंगवर असतात फोन.
हो साहेब, जवळजवळ तुम्ही जे माझं हे प्रोफाईल टाकलंय ना, त्यानंतर मी पंधरा ते सोळा लोकांना, त्यांना ऍक्च्युली त्याच्यातला अर्थ नाही समजला तो व्हिडिओचा.
हां. हां. हां.
तर ते लोक मला विचारायला लागले, तुम्ही लग्न जुळवतात काय?
<laughs>
तर मी काय केलं त्यांना म्हटलं, साहेब तुम्हाला एक काम करतो, तुम्हाला मी गावड्यांचा नंबर पाठवतो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
<laughs>
आणि त्यांना हे पण सांगत गेलो, म्हटलं साहेब तुम्ही एक काम करा, तो व्हिडिओ जे टाकतात ते गावडे दुसऱ्यांचे लग्न जुळवण्यासाठी व्हिडिओ टाकतात, त्यांचं डिटेल असतं, पण तुम्ही पहिलं ते पण चेक करा.
हं. हां.
तुम्हाला ते माझा एक व्हिडिओ केला म्हणून मी सांगत नाहीये, पण तुम्हाला असे प्रचंड व्हिडिओ भेटणार त्यांच्याजवळ.
हो. हो.
मग त्याच्यासाठी तुम्ही म्हटला जे व्हिडिओ टाकले जातात ते सर्व मुलीचे किंवा मुलाचे लग्न करण्यासाठी त्यांना पाहिजे त्यांचे टाकले जातात.
<chuckles> नाही, लोकं वाचत नाहीत आणि कुठलाही नंबर डायल करतात.
तर मी अक्षरशः ते हा असंच होतं. आणि ते ऐकून घेत नाही पूर्ण गोष्ट, काय स्टोरी आहे, काय सांगतायत कोण काय ते.
खरं खरं आहे का अर्धवट ऐकतात आणि कॉल करतात.
आणि होतं काय साहेब, कामावर असताना प्रॉब्लेम येतो त्या गोष्टीला, कोणाला किती सांगणार आहे, काय बोलणार.
होय, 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 होय. नाही, त्याची काही गरज नाही, सांगू नका कोणाला.
<laughs>
त्यांना फोन कट करा तो ल कारण मी पण बरेच फोन मला कट करावे लागतात, कारण वायफळ फोन येतात मला पण. असं हां, तर मी फक्त मी कोणाचा व्हिडिओचा असेल ना, तर मी सांगतो ते नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती लावा म्हणून सांगतो.
बरं बरं बरं.
बाकीचे वायफळ असतात बरेच असे, कुठे कुठलेही असतात काही असं स
आता मला परवा तुमच्या हे बघून मला एक पोरगीचा फोन आला होता, ते दापोलीचे होते, दापोली.
हां. दापोली, हां.
तर ती म्हणजे त्यांना कसं दोन हजार नऊ मध्ये त्यांचं लग्न झालं, दोन हजार अकरा यामध्ये म्हणजे दोन हजार बारा मध्ये त्यांचा डिवोर्स झाला.
हां. हां, हां. हां, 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 हां.
आणि मुलगा आहे त्यांना पंधरा वर्षाचा, आणि त्यांना पोटगी म्हणून असं काहीच भेटलं ना असं ती म्हणते.
हां, हां. हां, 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 हां.
तर मी म्हटलं पोटगी म्हणून काय भेटत नाही, ठीक आहे, मग मुलगा तरी मोठा आहे ना पंधरा वर्षाचा.
हो.
मी एवढं पाच सहा वर्षाचा मुलगा असला असता तर गोष्ट वेगळी होती. आता मुलांना समजतं, दहा पंधरा वर्षाचा मुलगा म्हणजे त्याला सर्व समजतं ना.
होय. होय तर आणि प्रेम प्रेम नसणार ना त्याच्यामध्ये.
हा ते मी त्यांना बोललो मुलासाठी म्हणून तुमचं मुलासाठी म्हणून तुमची काय पूर्वतयारी केलेली आहे का?
ती मुलं ती मुलं कशी.
एवढ्या मोठ्या मुलाचा आहे म्हणून, छोटा असला असता मी प्रश्नही केला नसता.
हो.
कारण खरं सांग गोष्ट सांगू तुम्हाला, लहान मुलगा जर मी दत्तक घेतला ना तर त्यांना वर्षाला शिक्षणासाठी मला कामावरनं अठ्ठावीस हजार भेटतात एका वर्षाचे, असं आहे.
हो, बरोबर. हां, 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 हां. हां, हां, हां.
मी पंधरा वर्षाचा मुलगा दत्तक घेऊ शकत नाही, असं आहे.
हां. बरोबर, बरोबर.
तरी पण त्यांना सांगितलं मुलाचं जर तुमच्या होत असेल कुठच्या तरी गोष्टी चांगल्या पद्धतीत
हो, नाही प हो. त्यांचं एक म्हणजे माइंडमध्ये एक बसलेलं असतं ना मुलांच्या, लहान असतात तेव्हा पटकन ते एक्सेप्ट करतात. आणि हां, ते नंतर मग नाही होत तेवढं, कारण शिक जसं.
ऍक्सेप्ट करतात ते. हा म्हणजे माझ्या माझ्या बहिणी संगत झालं ना हा प्रकार, कारण तिचा मुलगा पण सहा वर्षाचा होता आणि समोरच्या पार्टीला आम्ही सांगितलं असं असं आहे, आणि त्या मुलाला आता तो ऍक्सेप्ट करतो.
हां, हां, हां. हां. हां.
म्हणजे ते एक पहिले एक दोन चार महिने थोडासा हे वेगळं वाटत होतं त्याला काहीतरी, त्याला आम्ही समजून समजून सांगून आता ते बहिणी संगत ते पहिला पण त्यांना लोकांना मुलगा एक आहे, हा एक दुसरा मुलगा.
हां, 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 हां. बरं बरोबर, बरोबर.
तर मी त्यांना म्हणजे त्या मुलाला म्हणजे आमच्या भाच्याला आम्ही भरपूर हे केलं, आता व्यवस्थित असतो चांगल्या पद्धतीत.
बरोबर, बरोबर.
लहान मुलांना हे करणं खूप सोपं जातं.
हो.
मोठ्या मुलांना सांगणार म्हणजे परत आम्ही डिस्टर्ब राहणार त्या सगळ्या गोष्टी आणि पूर्ण डिस्टर्ब राहणार ना.
नाही, मोठी मुलं नाही ॲक्सेप्ट करत, कारण पुन्हा मग ते उपयोग नाही ते.
अरे एवढं तर जर तो तुमचा पहिला नवरा जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर मग अजून प्रॉब्लेम आहे या सगळ्या गोष्टीचा.
होय तर. हो. होय तर.
असं असतं ना.
असं काही नाही साहेब, तुम्हाला ना फ्रेश पण मुलगी भेटू शकते, असं काही इश्यू नाही आहे. थोडंसं वाट बघावी लागेल थोडीशी.
हो
अजून तो कुठेतरी मी मी कुठेतरी कमी पडत असणार, मला माहीत नाही.
हा ते
मी कुठेतरी पोच अजून पोचेन मी, नाही असं नाही, कारण लोकं पश्चाताप होऊन माझ्याचकडे येणार आहेत. सगळे लोकं माझ्याचकडे येणार आहेत.
हो नाही नाही मला मला तरी तुमच्यावर भरोसा आहे.
हां.
बघू कसं नाही काय होईल.
हो. आणि आणि ही सुरुवात आहे ना साहेब माझी, कारण मी ॲक्च्युअल मी आता वीस वर्ष जे काम करत होतो ना, ते वेगळ्या पद्धतीने करत होतो.
हो, बरोबर. हा हा
पण लग्न जुळत नाही तर मी कसं करू शकतो?
म्हणजे
मग नाही करू शकत ना. मला कोणा कोणाचे पैसे.
नाही हो, आजकाल कसं आहे माहिती आहे, लोक समोरचे पार्टी आई वडील तरी वेगळं काहीतरी विचार करत राहतात, नंतर मुलगी तरी विचार करते, म्हणजे सर्वच गोष्टी पाहिजे किंवा काय.
हां. हो. होय होय होय.
आताच्या तारखेला मी तुम्हाला खरी गोष्ट सांगतो साहेब, म्हणजे जे मुंबईसारखं ते मी जे बघतो ते बोलतो.
हो.
माझ्यासारखा जॉब असणाऱ्याला जर एवढं कोण एवढा त्रास होत असेल या सगळ्या गोष्टीला मुलगीसाठी, तर ज्यांच्याकडे कामधंदे नाहीत, काहीच नाही आहे.
होय होय होय.
कारण तुमचे व्हिडिओ मी बघितलेत बऱ्याच लोकांचे, काम पण व्यवस्थित नाहीये, पण अशा पद्धतीत ते लोक हे कसे पुढे करतील.
होय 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 होय. हो. होय तर.
मी तर एक अपेक्षा धरून आहे की माझी एक नोकरी चांगली आहे, त्याच्यामुळे मला कोणाही भेटेल असं.
हो हो हो.
हा.
बरोबर.
असं एक एक हे असतं आपलं. पण मुलींच्या पण काही गोष्टी भरपूर हे आहेत, नंतर ते असे अडकून राहतात, नंतर मग कोणाच्या गळ्यात हात घालतात आणि जातात, काय करणार.
हो. होय तर.
सरळ मार्गाने काही गोष्टी नाही भेटत ते.
नाही नाही नाही, बरोबर, खरं आहे.
अरे माझ्याबद्दल तुम्हाला खरी गोष्ट सांगू, मी मुंबईत असतो, ओळखीवरती पण माझे ग- म्हणजे वेंगुर्ला साईडचे वगैरे इकडचे ओळखीचे जे लोक आहेत माझ्याबरोबर इन्कम टॅक्स मधले पण एक आहेत चांगले ऑफिसर आहेत, ते लोक पण स्वतःच्या घरच्या फॅमिलीला सांगतात की याच्या माझ्यासाठी म्हणजे विठ्ठलसाठी मुलगी बघा कोण असेल तर, त्या लग्न वगैरे झालेली असेल, डिवोर्स झाला असेल तर चालेल.
हो. हो. हां. हां. हो.
माझी त्या माझी पूर्ण हे हे ते घ्यायला तयार आहे काही रिस्पॉन्सिबिलिटी असं, पण समोरून कोण असं भेटत नाही ना, काय करणार.
बरोबर. बरोबर बरोबर. खरं आहे खरं आहे खरं आहे खरं. हो, आणि खऱ्याची दुनिया राहिली नाही. मुलींना पण काय न हां, काय नक्की त्यांना नवरा नको आहे, टाइमपास हवा आहे.
खऱ्याची दुनिया नाही, खऱ्याची दुनिया नाही. ते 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 आता मी तुम्हाला ते एक आता सांगितलं ना, त्यांनी माझ्याजवळ साडे बावीसशे रुपये मला फी सांगितली.
<laughs> हां हां हां.
मुलगी म्हणजे मुलगी दाखवायचा पत्ताच नाहीये, साडे बावीसशे फी त्यांच्या हे हे करण्यासाठी, पण ते साडे बावीसशे घेणार, मला ब्लॉक करून लागणार आणि निघून जाणार.
हां हां. बरोबर बरोबर. हो. होय तर. मग.
जाहिरात काय पेपरमध्ये द्यायला, एवढीशी जाहिरात द्यायला चारशे पाचशे रुपये कोणी देईल.
होय होय होय.
बस जरा
हां. नाही पण पेपरचा पेपरचा पण रिस्पॉन्स नाही आहे पेपरचा, मी बघितला.
बरं वाटलं पण तुमच्याशी बोलून. पेपरचा नाही कारण लोक फसले आहेत भरपूर.
कोणी वाचत नाही. नाही वाचत कोण आणि पेपर लोकांना.
हो, पेपरमध्ये कसं आहे माहिती आहे, आम्ही आम्हाला माहिती आहे. अं, मी सांगू तुम्हाला, आता हे दोन हजार हे पंचवीस चालू झालंय ना, दोन हजार बावीस मध्ये मी असंच आमच्या माझ्या भावाच्या ओळखीवरती आम्ही दिलं होतं एकाला, पण तो एवढा फ्रॉड निघाला की तो सांगली, सातारा, कोल्हापूर इकडच्या लोकांना हाताशी धरून एका मुलीचं चार चार लोकांबरोबर लग्न केलेलं आहे,
हां. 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 खरं आहे खरं आहे हो. नाही, एक एक आपल्या इकडे पण प्र प्रकरण चालू होतं खूप पूर्वी.
चार चार पाच पाच लोकांचे.
सिंधुदुर्गात दहा बारा लग्न केली, गोव्यात केली, रत्नागिरीत केली, बेळगावात केली, कोल्हापूरमध्ये केली, सगळीकडे लग्न केलं त्या मुलीने.
हा. आता आता हे प्रकार ज्यावेळी घडला ना त्यावेळी म्हणजे आमच्या इथे म्हणजे कुडाळवरून इकडे अलीकडे आहे ते उंबरमाळा म्हणून एरिया आहे.
हां हां हां. हां.
त्या उंबरमाळा एरियामध्ये त्यावेळी त्याने सेकंड टाइम म्हणजे चौथ्या वेळचं लग्न होतं ते तिचं, त्या पोरगीचं.
होय होय. हां हां हां.
ती सर्व बोजा बिस्तरा बांधून जाण्याच्या तयारीत होती.
हां.
परंतु त्या मुलाचा म्हणजे ज्याने लग्न केलं त्याचा भाऊ होता ना, तो ऍडव्होकेट होता.
हां.
त्याने पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळी कंप्लेंट केली त्याच्यानंतर ह्या सगळ्यांना पकडले गेले होते.
हां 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 हां.
असं तो आमच्या इकडचा म्हणजे तो पाटगावातला एक होता, त्याला पण पकडलं होतं.
हो.
त्याच्यानंतर जी त्याची चुलत बहीण होती तिला मी सांगितलं, बा बघा बाबा ते पेपरमध्ये आलंय, त्याने माझा बायोडाटा घेतलाय, सगळं घेतलंय, हा मला काय मुलगी दाखवल्या नाही किंवा काही नाही.
हां. हां.
कारण तो सुरुवातीला त्याची भाषा होती ती वेगळी होती.
हां.
मुलगी दाखवायचे पाच हजार, लग्न झाल्यानंतर नव्वद हजार.
बरोबर. हो.
अरे म्हटलं तुम्ही तुम्ही स्वतःच्या घरची मुलगी मला देताय की कोणाच्या घरची काय करताय म्हटलं.
बापरे! <chuckles> हां.
अरे नव्वद हजार म्हणजे झालं काय ते अक्षरशः म्हणजे ते काही गोष्टी वेगळेच होते ते.
हां. होय तर.
एक खुशीने एक वीस पंचवीस हजार द्यायला काही वाटत नाही अशा गोष्टीनं.
बर बरोबर.
पण एवढा सगळं आणि त्यामध्ये पण ती मुलगी चांगली निघाली पाहिजे हो.
होय तर.
आता दुसऱ्या वर्षी बोजा बिस्तरा जाय, सोना चांदी सगळा घेऊन जाईल, वाट लागलीच ना आपली जीवनाची.
हो.
<laughs>
मी मी प पूर्वी कसं मी पाच हजार घ्यायचो, पण त्याच्यामध्ये हिशोब असायचा, म्हणजे श शंभर रुपये एका स्थळाला घ्यायचो मी, कट करायचो, असं ते हिशोब असायचा.
ओके. अच्छा.
मग बाकीचे कसं, जर लग्न नाही जमलं तर बाकीचे पैसे रिटर्न द्यायचो आणि लग्न जमलं तर सगळे पैसे माझे, असा प्रकार होता तो.
ओके. ओके ओके.
पण झालं कसं, हल्ली कोरोनानंतर मी आता काही दिव काही महिने झाले मी चालू केलं होतं, बघितलं तर प्रकार चेंजच झाला सगळा टोटली.
हा हा.
मी चार वर्ष बंद होतं माझं ना, आणि बघितलं तर सगळं वेगळंच वातावरण होतं आणि वातावरण एवढं भयानक होतं की लग्न जुळताना कठीण होती.
ओके हा.
आणि मी फुकट पैसे विनाकारण घातले ऑफिसला वगैरे विनाकारण सगळं.
बरोबर.
आणि मी किरकोळ लोकांचीच कामं घेतली होती, असं काही नाही. मी आता त्यांना बोललो आहे की जर मे महिन्यापर्यंत नाही झालं तर मग सगळे पैसे तुम्हाला ते पा देऊन टाकणार आहे.
परत.
आणि मध्ये म्हणजे कोणी जर तसं बोललं तर ते आत्ता पण देऊ शकतो, असं काही इश्यू नाही. कारण फक्त विषय कसा आहे की विश्वासाचा भाग पण असतो, कारण का मी मेहनत कर इथे मेहनत करतो आहे, लगेच फळ भेटत नाही ना, हे पण तेवढंच आहे.
बरोबर. विश्वास विश्वास. बरोबर बरोबर. नाही नाही, विश्वास आणि ह्या गोष्टीला कसं हो, आज बोललो मग उद्या होतात असे पण प्रकार नसतात ह्या गोष्टी.
त्याच्यामुळे मी हां हां हां. नाही नाही, मी मी कोणाचे पैसे घेतले नाहीत. आणि मी तसं काय बोलायचं की लेखी लिहून देतो आहे मी लोकांना. पण आता मी पे पेमेंट घेतच नाही आहे, मी फक्त जाहिरातच केलं. का तर माझ्या लक्षात आलं हे सगळं काहीतरी गौडबंगाल ब वे वेगळं काहीतरी शिजतं आहे आता हे सगळं प्रकरण.
बरोबर.
आणि बरेच मी अभ्यास करू लागलो तेव्हा मला खूप कळलं की फक्त आणि फक्त पैसा कमवण्यासाठीच चाललं आहे सगळं.
बरोबर.
आणि तेव्हा मग तेव्हा विचार केला, म्हटलं नको, आपण दिशा बदलली पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि म्हणून मी ही सिस्टीम केली. ॲक्च्युअल ते त्याच्यापूर्वी मी दोन वर्षापूर्वी मी वेबसाईट बनवली, ती पूर्णपणे मोफत ठेवली मी साईट, टोटल मोफत.
ओके. ओके.
म्हणजे पैसा मी खर्च केला आहे पण तरी पण साईट मोफत ठेवली. कशाला मग असू दे म्हटलं, कोणाचं गरिबाचं होऊ होऊ शकतं असं.
बरोबर. तेच कुठचा तरी एक सहारा लागतो कोणाचा तरी हे चांगलं होण्यासाठी.
फक्त मा हां. माझा माझा एक हेतू काय होता, जर कोणी बायचान्स मोठ्या व्यक्तीने जर एखादा उद्योगपती किंवा आमदार खासदार कोणतरी असा एखाद्या जाहिरातसाठी जर त्याला गरज असेल माझी, तर त्याने फक्त एक दर महिन्याला काहीतरी ठराविक रक्कम दिली असती, तर मी मोफतमध्ये का म्हणजे ठेवलो ठेवू शकलो असतो, असं माझा विचार होता.
हा हा. बरोबर.
आणि म्हणून मी ते साईट बनवली होती. पण तिथे कोण मला वाली कोण भेटला नाही, म्हणजे सगळं माझ्या गळ्यात पडलं आणि कर्जबाजारी मी झालो तिथे. पण तरी पण मी डगमगलो नाही, म्हणून मी चालू ठेवलं. आणि मग आता मला ही आयडिया भेटली, म्हटलं हे बरं आहे, म्हटलं कोणाचा बापाचा पैसा नको आपल्याला आणि हे बरं आहे, मग मग आपण चार्जेस कमी ठेवूया म्हटलं.
बरोबर बरोबर.
पण इथे कसं पेपरला दिवसाला हजार रुपये घेतात, मग त्यापेक्षा कसं आपण एकदाच घ्यायचे, पण जेणेकरून लग्न होईपर्यंत ठेवायचं, हा विचार मी केला.
बरोबर.
आ हो, आज तरुण भारतची जर फी बघितलात ना जाहिरातची, तर ऑल डिव्हिजन म्हणजे कोकणपट्ट्यामध्ये हजार रुपये आहे.
हा हा.
हां, हजार म्हणजे अधिक पण असेल, मला माहिती नाही. पण ते ते ज्यावेळी मी देत होतो ना त्यावेळी हजार रुपये होती.
हा.
समजलं ना. आता ते देत नाही, कारण रिपोर्टच नाही आहे. पैसे नक्की घ्यायचे किती लोकांकडून? मी पैसे रिटर्न देतो लोकांना.
हा तेच.
मी फक्त एका स्थळाचे शंभर घेतो आहे आणि ते एक स्थळ हां हजार रुपयात मिळणार पण नाही. पाच दहा हजार किंवा पन्नास हजार घातले तरी मुश्किलीने स्थळ जमतं. मग एवढे पैसे नाही घेऊ शकत, म्हणून मी ते मी म्हटलं नको, हे काय खरं नाही.
हो हो तेच.
आणि म्हणून मी दिशा शोधत होतो आणि ती दिशा मला ही भेटली. ह्याच्यात मला एवढं स साथ चांगली भेटली की लोकांनी मला खूप सपोर्ट केला मला आणि बरेच लग्न जमत आहेत पण नाही असं नाही. मी मी हल्ली चार व्हिडिओ उडवलेत, पण काल एक व्हिडिओ टाकला होता हल्ली, तो तीन व् तीन व्हिडिओ उडवल्याचा व्हिडिओ टाकला आणि लगेच मला दुपारी एक मेसेज आला की आमचं पण जमतं आहे म्हणून. बरं वाटतं मग असं बघितलं की बरं वाटतं.
ओके. नाही नाही, खरीच गोष्ट आहे ते. मी पण तोच म्हटलं म्हटलं डायरेक्ट कॉन्टॅक्ट होतात आपली लोकांशी, कोण असेल त्यांच्याशी, ते पण समोरून बोलतात आपल्याशी.
हां. हां.
मग असेल तसंच काय तर आपण पुढे जाण्यासाठी हे करू शकतो, पुढे जाण्यासाठी हे करू.
हां, सगळ्यांची जमणार आहेत. हां, इथे हां इथे सगळ्यांची जमणार मला खात्री आहे. फक्त विषय कसं, पण लोकांवर संयम पाहिजे लोकांना, तरच जमणार.
संयम पाहिजे.
हां, तरच जमणार होणार सगळं.
बरोबर.
तर लोकं खुश आहेत बरेच लोक. आता हे बघा, तुम्ही तुमच्याकडे पैसा असूनसुद्धा तुम्हाला एवढा हे होतं आहे, अडचण येते, तर बाकीच्यांना येणार ना, साहजिक आहे.
बरोबर. तेच तेच.
हो, फक्त विषय कसा की आणि असं काही सांगता येत नाही, कारण गरिबांची लग्न अगोदर जमलेली आहेत, हेही तेवढंच आहे, मी बघितलेलं आहे.
हो.
सायकल पंक्चरवाल्याचं लग्नसुद्धा मी <laughs> एका आठवड्यात जमवलेलं आहे <laughs> असं.
ते एक नशिबाचा खेळ आहे त्याचा.
पण हां हां आणि इंजिनियर इंजिनियर एक होता, एक लाख पगारवाला, तर त्याचं त्याचं वय मला वाटतं अठ्ठावन्न का काहीतरी होतं.
हा.
त्याचं पहिलं लग्न झालं नव्हतं, पहिलं.
काय
आणि त्याची अपेक्षा पण ना काय नव्हती. हां, हेही सांगतो, अ अपेक्षा पण काही नाही, गृहिणी पाहिजे होती. आणि त्याला एक मी शिक्षिका दाखवली होती आणि शिक्षिका म्हणते का मी नोकरी नाही सोडणार, आणि त्या त्याचं मत काय होतं, त्याला गृहिणीच पाहिजे होती.
हो हो हो.
ती म्हणते मुश्किलीने नोकरी मिळाली मला, मी नोकरी सोडणार नाही. वीस हजार पगार होता तिला असं. मग अशा गोष्टीमुळे ते दूर गेले फक्त, बाकी काही नाही. समजलं ना. मी मी काय त्यांचं काम घेतलं नव्हतं, काम नाही घेतलं होतं.
होतात काही काही गोष्टी, काय काय
म्हटलं बघूया जर होत असेल तर म्हटलं हे घ्यायचं असं. पण विषय कसा आहे की अशी कंडिशन आहे म्हणजे इंजिनियरला पण असं हे भेटत नाही रिस्पॉन्स आणि एखाद्या गरिबाला मिळून जातो. हे मला हां, मी माझ्या म्हणजे माझ्याकडे अशा गमती जमती खूप बघितल्या आहेत मी असं.
मिळून जातो तेच.
ठीक आहे, चालेल. बरं बरं तुम्हा तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो आहे का म्हणजे हे हे विचारायचं होतं मला.
चालेल चालेल, बरं वाटलं मला बोलून तुमच्या.
कारण कसं
ओके, आहे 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 अजून तरी आहे. आता या दोन चार दिवसात काय आलं नाही अजून, पण आहे.
येणार येणार, काय टेन्शन नाही. सगळे माझ्याकडे वळणार आहेत, फक्त ना थोडा वेळ लागेल. लोकं काय करतात माहिती आहे, आपल्याला मिळत नाही म्हणून दुसरा दोष करतात, म्हणजे शेअर करत नाहीत. पण शेअर जर सगळ्यांनी प्रामाणिकपणे जर केला ना, ॲटोमॅटिक सगळ्यांची कामं होणार आहेत.
हो,
पण हे लोकांच्या लक्षात येणार नाही.
बरोबर.
<laughs> असं आहे ते काय असं आहे.
हा, तेच.
तुम्ही काम करा, वेळ दिलात भरपूर, खूप बरं वाटलं.
नाही नाही, आता काय नाही, मला सुट्टीच आहे. <laughs> मला शनिवार रविवार सुट्टी असते.
आज सुट्टी आहे.
हा, तेच.
हां ग हां गव्हर्मेंट ना, हां बरोबर हां.
तर सॅटर्डे संडे सुट्टी असते.
हो ठीक आहे ठीक आहे, बरं वाटलं.
चालेल चालेल, बरं वाटलं, बरं वाटलं तुमच्याशी बोलून पण.
हो हो चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
ओके ओके, बोलूया, भेटूया.
हां हो हो हो.
ठीक.